शिक्षण सप्ताह दोन हजार चोवीस अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थेरबन येथे इयत्ता आठवीचा वर्ग आज संख्याज्ञानावर आधारित खेळ खेळत आहे. खेळाचं नाव आहे पूर्णांक संख्येची ओळख. यामध्ये दोन गट करण्यात आलेले आहेत. एका गटाचं नाव आहे श्रीनिवास रामानुजन आणि दुसरा गट आहे भास्कराचार्य. दोन्ही गट या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आपण चला तर खेळच खेळूयात. दोन्ही गटाला कोड्याच्या चिठ्ठ्या मिळालेल्या आहेत. त्यांनी आपले उत्तर मनामध्ये तयार करणार आहेत. आता दोन्ही गटाला एक आव्हान मिळणार आहे, ते आव्हान त्यांनी पूर्ण करायचं आहे. या आव्हानातून सर्व खेळाडूंना पूर्णांक संख्येची चांगली ओळख होऊ शकते. तर पाहूयात आपण.
पहिलं उत्तर सुद्धा ऋण दहा.
पहिलं उत्तर शोधायचं आहे ऋण दहा. कोणाकडे आहे? चला,
दुसरे उत्तर आहे बारा.
कोणाकडे आहे? धन बारा. हा, ऋण बारा. चला, हा पुढचा.
तिसरे उत्तर आहे ऋण आठ.
हम्म
चौथे उत्तर आहे धन सात.
धन सात कोणाकडे आहे? चला,
ऋण सहा.
पुढचं आहे ऋण सहा. हा,
सहावे उत्तर आहे ऋण बारा.
ऋण हा पुढचा
उत्तर सातवे आहे धन दहा.
धन दहा. चला,
उत्तर सातवे आहे धन आठ.
धन आठ कुणाकडे आहे? चला,
उत्तर नवे आहे ऋण सात.
ऋण सात,
कडेच नाही. उत्तर दहावे आहे धन सहा धन सहा.
धन सहा.
धन चला तर मग आपण सर्वांचे गुण मोजूया. रामानुजन संघाकडे एक दोन तीन उत्तर आहेत, तर भास्कराचार्य गटाकडे एक दोन तीन चार पाच उत्तर आहेत, तर भास्कराचार्य हा गट विजयी आहे.